रामकृष्ण हरिदादा.
रामकृष्ण हरी.
जय गजानन.
जय गजानन.
आपण अ, भक्त निवासला आहेत बघा. या ठिकाणी आनंद भक्त निवास असे वेगवेगळे भक्त निवास आहेत, पण अ, वारीला खूप अ, भक्त मंडळी आलेली आहे, आपण बघू शकता. आणि अतिशय नियोजन आहे, स्वच्छता पण आहे. अ, काही भक्तमंडळी या ठिकाणी थांबलेली आहे. अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणारच आहोत. अ, आपण त्यांना विचारू बा कुठून आलेत, काय आहेत आणि किती वर्षापासून येतात. दादा, कुठून आले आपण?
जालना जिल्हा.
बर, कोणचं गाव?
येवला.
बर, किती वर्षाची वारी परंपरा आहे आपली?
सोळा वर्ष झाली आमची दिंडी असतीस.
बर, आणि आता दिंडी तुमची गाडी वगैरे आहे का सोबत?
हो, पिकअप आहे ना.
बर, किती भक्त येतात?
अं, सतरा जण आहे.
बर बर. आणि वाटचाली म्हणजे म्हणजे पायी आले का तुम्ही गाडीनंच आले डायरेक्ट?
आम्ही पिकअपनं आलो.
बर.
दरवर्षी पिकअपनं येतो, इथं आल्यावर प्रदक्षिणा करतो दिंडीची.
बर बर बर. आणि काय वाटलं वाटचालीमध्ये भजन वगैरे काय?
वाटाणे येताना भजन करीत होतो आम्ही पिकअप मध्ये, जाताना भजन करतो, इथं आल्यावर रात्री प्रदक्षिणा करतो, पुन्हा रात्रीचं भजन करतो.
हा. बर. बर, दर्शन झाले का?
आणि आले तर
हा, दर्शन नाही आता, दर्शन करणार आहेत आम्ही.
बर,
इथं.
कसा वाटला इथला परिसर, काय वाटलं? आळंदी पंढरपूर वारी करीत असताल ना? पैठण, आळंदी, पंढरपूर वारकरी म्हटल्याच्या नंतर सगळ्याच वाऱ्या करतो.
इथली
आपला हिंदू संप्रदायामध्ये एक असं आहे की जरी गजानन बाबा असले किंवा माऊली असले, तुकोबाराय असले, पण वारी आपण सगळी सगळीच वाऱ्या करतो ना. तर कसा वाटला बाकीच्या तीर्थक्षेत्रामध्ये आणि शेगावमध्ये तुम्हाला?
आम्ही आळंदीला, पंढरपूरला, देहूला जात असतो, पण बाकीच्या देवस्थानपेक्षा इथलं जरा वेगळं आहे की इथे स्वच्छताच्या बाबतीत म्हणजे एक कुठं असा इतकुसा तुकडा पण नाही कचऱ्याचा पडलेला, म्हणजे एक सा- साक्षात इथं स्वर्ग असल्यासारखं आहे, धर्तीवरलं स्वर्ग असल्यासारखं आहे.
हा, बर बर. हा, वा,
गजानन संस्थान म्हणजे एक आदर्श, जगाने आदर्श घ्यावा असं गजानन महाराज संस्थान आहे.
भुवैकुंठ, भुवैकुंठ म्हणायला हरकत नाही, नाही का?
हो हो.
वा. आणि किती वर्षाची परंपरा आहे आपली वारीची?
आम्ही सतरा वर सतरा वर्षापासून येतो आम्ही, आमची दिंडीच असती.
सांगता नाही येणार. बर,
ऋषी पंचमी असल, रामनवमी, प्रगट दिनाला येत असतो आम्ही.
असं. वा. दादा, आपण कुठून आले?
जालना जिल्ह्यातून पांगरी खुर्द.
बर बर.
वीस वर्ष व्हाले.
किती वर्षे?
वीस वर्ष.
बर.
हो.
आपल्या परभणी, जालना, संभाजीनगर नाही का?
हो.
काय तुमचे काय वारीतले काय अनुभव? आता वीस वर्षाचे वारकरी आहेत तुम्ही.
वीस वर्षापासून येत असतो, परंतु जास्त स्वस्त इथे जास्त होईल.
बरं, काय अनुभव सांगा आम्हाला तुमच्या वा- वारीतले वाटचालीतले असतील तर.
हो. काय काय अनुभव सांगा, एकदा सांगता येत.
गजानन बाबाचे. म्हणजे तुमची वय भरपूर झालेली आहे आता आणि एवढ्या वर्षापासून तुम्ही वारी करता.
हा. हा.
मग वारीमध्ये काहीतरी माणसाला, माणूस कोणता व्यक्ती जातो कुठे? मुंगी जर असेल तर साखरकड जाते आणि वरचं फुलपाखरू असेल तर फुलाकडे जातं आणि वारकरी असेल तर कुठं जातो?
हा.
वारकरी असेल तर कुठं जातो?
देवाकडे जातो.
नाही का?
हा.
जसं फुल उगवल्यावर एखाद्या याला आमंत्रण देण्याची गरज पडत नाही फुलपाखराला, तसं वारी म्हणल्यावर वारकऱ्याला काय आवश्यकता नाही.
नाही.
मग तसे काही तुमचे अनुभव असतील ना वाटचालीमधले?
वाटचालीमध्ये एस टीत जाताना एकदा अनुभव आलता.
हा हा
हो. चोवीसला
मग सांगायला का भीती आहे तुम्हाला?
तेवीसला काय झालं, मी एस टीत बसलो, कंडक्टरकडे पैसे दिले, ते म्हणे हाफ तिकीट चालत नाही तो, म्हणजे फुकट चालत नाही म्हणे. मग नाही.
हा हा
मग मी म्हणलं पैसे घ्या. मग त्यानं दोनशे रुपये ते आधार कार्ड दिलं.
कशामुळे चालत नाही म्हणले होते?
वय वया म्हणून.
बर बर
हो. मी म्हणलं मी पहिल्यांदा मंठ्यानं आलो तर त्यावेळेस मी फुकट आलो म्हणलं, ते ते तिकीट दाखवले फुकट.
हा हा हा
ते म्हणले त्यानं घेतलं असं पण म- मला चालत नाही म्हणले.
बर.
मग मी म्हणलं नाही चालत तर काढा बाबा हाफ तिकीट.
हा.
मग ते हाफ तिकीट काढायला गेले. मग त्याने ते समजा कॉम्प्युटर सुरू केलं. ते चालू करताना ते कोरच हा कागद आला. मला वाटलं चिल्लर पैसे वापस दिले कोण हाफ तिकीट.
म्हणजे मशीन काम करीना गेली कंडक्टरची नाही का?
हा. हो.
हा हा हा
मग ते कोराच कागद आला.
बर.
मग त्याने ते फाडला. मला वाटलं लिहायले ते आपलं हे द्यायला कोण आपलं चिठी उद्या शिल्लक पैसे राहिले सुटे पैसे लिहून द्यायले कोण.
हा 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 हा.
मग त्यानं काय केलं, ते मंठा शेगाव ते मंठा असं म- लिहिलं आणि नंतर सीट क्रमांक लिहिला आणि दोनशे रुपये परत दिले, आधार कार्ड परत दिलं. मग हो, एवढं दिलं आणि मग मी आपलं घेतलं आणि टाकलं खिशात.
हा हा बोला तुम्ही.
माझ्या संग दोन माणसं होती.
बघा, जसं गजानन बाबांनी कोरड्या विहिरीला पाणी आणलं नाही का,
तसं एक चमत्कार झाला म्हणला ना.
आणि तुमचं का आधार कार्ड ओरिजिनल असेल हे कंडक्टरच्याही लक्षात आलं, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांनी फ्री दिलं.
हो. हो. हो.
यालाच म्हणतात आले अंगा ते या जगा देत असो. तुकोबारायन जसं अनुभव आले तेच गाथ्यात लिहिलं, माऊलीने जसं जगात चालू आहे तेच ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं. आणि आज सुद्धा बघा गजानन बाबाचे एवढे जे भक्तमंडळ येत आहे त्यांना प्रत्येक व्यक्तीला काहीतरी अनुभव आहे म्हणूनच येत आहे. आपण आता एक गजर करू आणि थांबू. श्री संत गजानन महाराज की.
गजानन महाराज की जय.
दादा, आपण कुठून आले?
अमळनेरहून,
अमळनेर, तालुका जिल्हा?
तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, गाव कुरे.
बर. कुरे, कुरे गाव आहे का?
हा.
बर बर बोला.
तर आम्ही तिथून भुसावळला आलो. भुसावळला तिकीट काढा काढायला गेलो, पैसे दिले तर तिकीट पैसे घेऊन घेतले आणि तिकीट काही घेतलं नाही, तिकीट तिथंच राहिलं.
हा हा.
या जीवांना काय आठवण पडून गेली तिकीट घ्यायची, पैसे खिशात घातले, आलो गाडीमध्ये बसलो, टी सी आला, त्याने तिकीट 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 आमच्या जवळ खिशे पाहत होतो की कुठे तिकीट आहे, पण आम्हाला टी सीने दोनदा तीनदा चक्कर मारला, पण आम्हाला काहीच मागितलं नाही. आम्ही तिथून इथं आलो.
वा वा.
ती म्हणतं गजानन महाराजांची कृपा आपल्याला न तर दंड भरावा लागला असता.
पण जर एरवी आपण प्रवासात असतो दंडच भरावा लागला असता.
हा, ह्या असं मी आयशीच्या पहिले आलो आणि तेव्हापासून दरवर्षी येतो.
वा. आता किती वाऱ्या झाल्या तुमच्या अशा? बर बर. आणि वारीत आल्याच्या नंतर काय वाटतं बरं इथं आता?
इथं आल्यावर खूप मन प्रसन्न आणि आनंद वाटतो,
बर, एक ऊर्जा मिळते नाही का?
एक ऊर्जा.
वा वा, धन्यवाद बाबा.
आज माझं पंच्याहत्तरच्या वरती वय आहे, पण तरी गजानन महाराजांच्या कृपेने मी धड धाकड सर्व कामे करू शकतो शेतीचे पण.
वा. आता तुमची शेतकरी आहात तुम्ही आणि वय झालेली आहे बघा भरपूर बाबा तुमची.
हा,
आता तुम्ही थांबल्याच्या नंतर मुलं वारी करतील का?
मुलं करतील न करतील ते कोण.
पण आपण गजानन बाबाच्या चरणी विनंती करू की बाबा जशी सद्बुद्धी तुम्हाला दिली तशी मुलाला पण देवो, माझ्या वडिलाची मिराशिका देवा आणि तुझी चरण सेवा.
आणि आणि त्याच्या पहिले एक अनुभव अजून, माझा मुलगा नऊ वर्षाचा झाला तोपर्यंत बोलत नव्हता.
हा बर.
पुष्कळ प्रयत्न केले, दवाखाना अमुक ढमुक, पण काही नाही. मग मी म्हटलं गजानन बाबा मी तुझ्या भेटीला येत असतो, हा जर बोलायला लागला तर मी याला घेऊन तिथं येईल.
आता किती वर्षानंतर बोलला तो?
तर नऊ वर्षानंतर तो बोलायला लागला आणि एकदम
आणि डॉक्टरनं काय सांगितलं होतं त्यांना?
डॉक्टर काय काय शक्यता कमी आहे बुवा असं.
बरं बघा, यालाच म्हणतात मुकम करोती वाचालम पंगुलंग इति गिरी यत कृपा तहम वंदे परमानंद माधव. मुक्यालाही वाचा येऊ शकते, ही संतांमध्ये काय आहे शक्ती आहे. आणि हे सांगावांगी नसून प्रत्यक्ष बाबा स्वतःचे अनुभव सांगतात आपल्या समोर. एकदा त्या व्यक्तीसाठी आपण सर्व टाळ्या वाजू. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री संत गजानन महाराज की जय.
राज की जय, राज की जय.
आम्ही चंद्रपूर जिल्ह्यावरून आलो, गाव नंदोरी, अं, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर.
हा बर बर.
आम्ही पहिल्यांदा प्रगट दिनाला पाच वाऱ्या केल्या आणि ऋषी पंचमीला पण तीन वाऱ्या केल्या.
हा.
आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही आपल्या भरोशावर या बा, आमच्याकडून आता व्यवस्था होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही बाकी येऊ शकलो नाही, पण यावर्षी आलो अजून.
बर. आणि सेवाधारी सेवेत तुम्ही सेवेकरी आहात का?
नाही, आम्ही वारकरी
नाही, म्हणजे तुमच्या गावातून एखादा ग्रुप सेवेल नाही का?
नाही.
बर.
ठीक.